हाय फ्रेंड्स, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मी अश्विनी मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, तर हे आपल्याला एक पीएम विश्वकर्माकडून हे आपल्याला पार्सल आलेलं आहे. तर काय आहे आणि आपण त्याची कशी प्रोसिजर केलेली होती, तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर हा एक पीएम विश्वकर्माचा फॉर्म आपण भरलेला होता. तर वर्ष झाले मी आसपास भरून तो. तर त्याची कशी प्रोसिजर आहे, तर खूप सारे त्याचे हे आहेत, ऑनलाईनही तुम्ही पाहू शकता. तर त्या ह्याच्यातून मी स्वतः फॉर्म भरलेला होता आणि आता आपला फॉर्म भरून हे झालेलं आहे. जवळ घ्या थोडा कॅमेरा. तर हे आपल्याला आज आलेलं आहे. तर एक सव्वा वर्ष झाले असतील ह्या गोष्टीला हा फॉर्म भरून. आणि काय झालं माहिती का आता, हे त्यांनी दिलंय आपल्याला आता पार्सल पाठवून. तर पीएम विश्वकर्माकडून आपल्याला एक गिफ्ट पार्सल आलेलं आहे. तर त्यात आपण आधी पॅकिंग खोलू, मी त्यानंतर तुम्हाला सगळी याची माहिती सांगणार आहे. तर काय विषय आहे हा, तर आता तुम्हाला इथं पाहून कळेलच. थोडंसं जवळ घ्या बरं कॅमेरा. तर हे पहा, मी आता चला गाडीवर. तर हे आता आपण पॅकिंग खोलू. पॅकिंगमध्ये काय आहे ते आता तुम्हाला मी दाखवते आणि त्याचबरोबर तुम्हाला मी ह्याच्याबद्दल सगळी माहिती सांगणार आहे. तर हे आता आम्ही कॅमेऱ्यावर फिरता कशाला, जागा उभे राहा ना. तर हे पहा, हे आता मी पॅकिंग फोडते, काय आपल्याला बघायला मिळेल ह्याच्यामध्ये.
आडवं आहे वाटतं. आडवं आहे, आडवं आडवं आहे.
आडवं आहे?
खाली पाडावं लागेल.
बंद करा तुम्ही ते. तर आता आहे ना आपण हे पॅकिंग खोलूयात, बघूयात आपण नक्की ह्याच्यामध्ये काय काय आहे. तर हे पहा, असं हे पॅकिंग मी खोललंय. तर आता काय काय मिळालंय तुम्हाला मी दाखवते. तर खूप मोठी बॅग आपल्याला मिळालेली आहे, पाहू शकताय ही बॅग आहे. तर आता ह्याचं आपण अनबॉक्सिंग आधी करून घेऊयात. एकदम फिटिंग वगैरे आलेलं आहे ते. आणि मी तुम्हाला आता इथं दाखवते काय आहे ते. तर हे आहे किट. तर पहा, एवढी मोठी आता बॅग आलेली त्याच्यामध्ये आणि त्या बॅगवर इकडून त्याला बेल्ट वगैरे आहेत. तर आपण हे खोलूयात आता, बंद करा.
हा.
त्याचं काम झालेलं आहे.
हा, आता हे असं तसं उभीच ठेवा ना बॅग, खोलायची आपण. आता आपण खोलूया त्याच्यामध्ये काय. बापरे, तर हे पहा, आता हे काय आहे ह्याच्यामध्ये?
जाळी बनवायचं साहित्य.
आता हे जाळी आपण ह्याची बनवू शकतो. फिशची जाळी बनवण्याचं साहित्य आहे. आणि ही याच्यामध्ये आपल्याला आलेली आहे ताडपत्री.
ताडपत्री.
पहा, तर चांगली मोठी ताडपत्री आहे, चांगल्या कंपनीची आहे ताडपत्री. तर ही ताडपत्री आली. आणि त्यानंतर हे पुन्हा तसंच एक आपल्याला भेटलेलं आहे. पहा, हे पण ह्याच्यापासून आपण माशांची जाळी बनवायची. त्यानंतर आपल्याला आलेलं आहे हे, हे काय?
ते जाळ्याला बुडू नये म्हणून पाण्यात
जाळीला हे लावतात वाटतं. हा, पाण्यात उडू नये म्हणून हे लावतात.
बुडू नये म्हणून.
हा, तर ते आले. त्यानंतर बापरे, ही खूप मोठी रस्सी आली बघा, चांगली लांबलचक रस्सी आहे. तर ह्याच्यावर नाव बघा तुम्ही इथं पीएम विश्वकर्मा, म्हणजे हे त्यांचं सगळं आलं व्यवस्थित इथं सर्व त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता हा आलेला आहे टेप. तर टेप पहा, 30 मीटरचा हा टेप आहे, खूप मोठा आहे पहा. छान आहे कंपनी वगैरे सगळं छान आहे, त्यांनी मस्त दिले. तर टेप पण त्यांनी ह्याच्यामध्ये दिलाय. त्यानंतर मी तुम्हाला बाकीच्या पण वस्तू तर छान आहे. हँडग्लोव्ज आलेले आहेत पहा, हँडग्लोव्ज आहेत. त्यानंतर हे आहे त्याच्यामध्ये हे पहा, पक्कड आहे आणि ही पण पक्कडच आहे, चांगल्या क्वालिटीची आहे आणि मस्त पक्कड वगैरे आल्यात. हे अजून तुम्हाला दाखवते. खूप बॉक्स आहे ना हा, खूप जड होता हा. पॉज करा बरं जरा एक मिनिट.
बोला.
तर हे पहा, इथं तुम्हाला नाव दिलेलं आहे आणि यामध्ये हे साहित्य दिलंय. तर ह्याच्यापासून मोठ्या पद्धतीचं असं आपण जाळी बनवू शकतो. तर हे मोठं आहे आणि त्याचबरोबर हे त्यांनी छोटे पण दिलेले आहेत. पहा, त्याच्यामध्ये सर्व सगळं आहे.
शिक्का दाखव ना.
तर
शिक्का दाखव ना त्याचा.
हा, आणि हे पहा, हे त्याला लावण्यासाठी आहे. आता हे काय आपल्याला एवढं माहित नाही. आता ते जाळ बनवलं की मग कळेल. आणि खूप मोठी पहा हे दिलेली
जाळं बांधण्यासाठी रशी.
रशी, जाळ ओढण्यासाठी रशी असते ना?
बांधण्यासाठी.
बांधण्यासाठी रशी ही. बोला तुम्ही मोठ्याने.
बांधण्यासाठी रशी.
हा, ही बांधण्यासाठी रशी आहे. त्यानंतर हे काय, हे काहीतरी अँगल वगैरे त्याचे असतील ते.
ते
जवळ धरा कॅमेरा जरा, दिसतंय का व्यवस्थित?
जवळच आहे मग.
हे पहा, आता हे त्याच्यामध्येच काहीतरी असणार आहे लावण्यासाठीच. थोडंसं टोकदार आहे या बाजूला, या बाजूला पण. तर हे पण आपल्याला आलंय. तर त्याच्यावर इंच वगैरे दिलेला आहे. नेटिंग शटल आहेत हे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी दाखवते तुम्हाला, ह्याच्यामध्ये ब्रश आलाय एक पहा, चांगला मोठा मोठा ब्रश आहे पहा, दिसतोय का? तर ब्रश आला ह्याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये पहा मस्त ही पक्कड आहे, छान आहे पहा. तर आता ही पॅकिंग आहे, जाऊ दे आपण नंतर फोडूयात ही पॅकिंग.
उलटी दाखवायची. हां.
हां, ही पक्कड आहे पहा, मस्त पक्कड आहे इथे. आणि त्यानंतर हे काहीतरी नट वगैरे आहेत त्याचेच लावण्यासाठीचे. आता आपण ते जाळं ज्यावेळेस बनवणार त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्याचा उपयोग होणार आहे. तर हे छान दोन मस्त अशा स्टीलच्या स्केल आल्यात, खूप जाड आहेत, छान आहेत. हे पहा, ही एक आहे आणि ही एक आहे. ही 30 सेंटीमीटरची आहे ही आणि ही 15. तर अशा दोन दिल्यात पहा. त्यानंतर हे आपले चांगल्या क्वालिटीचे असे हँडग्लोव्ह दिलेले आहेत. आणि त्यानंतर हे पण आहे ना, ही पक्कड आहे ह्याच्यामध्ये, ही पक्कड आहे पहा, खूप जाड आहे ही पण पक्कड आहे पहा, मस्त आहे. हे आपण फिटिंग वगैरे करण्यासाठी. आणि ही जी पक्कड आहे ही ह्याला ह्या पकडीला कोणती पकड म्हणतात तो?
ते वायरिंगसाठी वापर त्याच्या पण.
हा, वायरिंगसाठीची पण खूप छान ही पकड, मस्त पकड आहे. तर हे आपल्याला सर्व सामान ह्याच्यामध्ये दिलंय. त्यानंतर हा आपल्याला टेप दिलेला आहे.
किती मीटर?
तर तो टेप आहे 30, पिक्चर आहे, मेजरमेंट टेप आहे तो 30 मीटरचा आहे. तर हे आहे ना, ही पण काहीतरी पक्कडच आहे मला वाटतं, असं काहीतरी प्रेसची आहे ती पक्कड,
हां, दाखव.
ॲडजस्टेबल वाटतं पक्कड ही पहा, दिसते का व्यवस्थित? तर ही एक हा काहीतरी बाकी टोचा आहे कसला काय माहीत नाही, पण सगळ्या ह्याच्यावर पहा पीएम विश्वकर्माचं जे आहे सन्मान सामर्थ्य समृद्धीचं हे
दाखव ना, तो लोगो दाखव ना.
हे पहा, हे असं आणि छान आहे, खूप जाड आहे असं. वरती हे स्टील आहे आणि खाली मोठे त्याला लाकडी, आणि वरती आता हे काय आहे काय माहिती, पॅकिंग आहे सगळं.
जाळं
सामान. आणि हे पहा, खूप सारं असं हे दिलंय, म्हणजे ते जाळीमध्ये काहीतरी विणताना हे लागत असणार आहे, त्यासाठी हे दिलंय. म्हणजे हे जाळं विणताना काय काय मटेरियल लागणार आहे ते सगळं साहित्य ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. व्यापार मछली पकडनेवाला जाल हे तर त्याच्यामध्ये. आणि मस्त ह्याच्यामध्ये खूप छान अशी कात्री आल्यात, खूप मोठ्या कात्री आहेत. तर आपण कात्रीचं पॅकिंग खोलूयात आपण आता. आपली जी हे होती, ती कुठे गेली? नाही ना, टोचच आहे काहीतरी. हा पण टोचच आहे कसला तरी बघा, वरती त्याला स्टील आहे.
तो लोगो नीट दाखव ना, लोगो नीट दाखव.
आणि खाली हे असं आहे त्याचं. तर हे पहा, तर हे सगळं साहित्य आपल्याला ही जी आहे पीएम विश्वकर्मा योजनेतून मिळालेलं आहे. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवते. हे असं आहे, छान आहे, मस्त बघा. खूप असा टोचा मोठा आहे बघा. हे असं दामन असतं ना, दामन आपण जे हे करतो त्याच्या टाईप आहे हे. आणि वरून त्याला मस्त हे असं काहीतरी आहे. आता ते ते बनवण्यासाठी वगैरे याचा काहीतरी उपयोग नक्कीच होणार आहे. तर मी तुम्हाला अजूनही पुढे दाखवते पहा. आता ही आपली कात्री आहे, तर ही आता आपण ओपन करून पाहूयात. आता आपण सगळं सामान काही ओपन केलेलं नाही, कात्री खूप पुढं इथे हे झालेली आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते कात्री बरं का आता. तर हे पहा, त्याला कात्रीला हे मोठी कात्री पहा आणि किती छान आहे बघा. ज्युपिटर कंपनीची कात्री आहे, पण हे पहा खूप तिला धार आहे अक्षरशः. मस्त कात्री आहे आणि खूप मोठी आहे पहा, साईज बघू शकताय तुम्ही. आणि त्याला वरून हे आहे लावण्यासाठीच. दाखवलं तर काय होतंय, हे पहा, हे असं आहे लावण्यासाठी. आणि अजून एक कात्री आहे, तर ही आहे पहा. तर खूप म्हणजे हाय क्वालिटीचं आहे सगळं सामान, जे मटेरियल आहे ना खूप भारी कंपनीचं आहे. तर ही पण छान आहे कात्री बघा, व्हाईट कलरची. तर आता ह्याचा आपल्याला यूज आपल्याला होणारच आहे. तर हे पहा, खूप सुंदर कात्री, खूप मोठी. तर अशाला खूप हिरव्या. तर पहा कात्री खूप भक्कम आहे. म्हणजे ही कात्री आपल्याला आहे ना कपडे वगैरे कटिंगसाठी सुद्धा वापर करता येणार आहे असं तरी मला एकंदरीत वाटतंय. तर आता हेच आपण एक पॅकिंग खोलून पाहिलं, बाकीचं काही इतकं खोलण्याची जेव्हा लागणार आहे तेव्हा आपण ते खोलूयात, आता सध्या तरी काही गरज नाही. तर चला, तर मग अजून तुम्हाला दाखवते मी हे पुढं. तर हा जो आहे ना हा पट्टा आहे या बॅगसाठीचा पहा. तर हा जो इथं पट्टा आहे ना, हा मला वाटतं या बाजूने असं काहीतरी आहे, इथला पट्टा आहे, नाही इथला आहे, इथला पट्टा आहे पहा. हे असा इकडून लावायचा, हा असा.
आणि हा इकडून लावायचा. ह्या दोन्ही बाजूनी ह्याला लावण्यासाठी दिलेला आहे. आणि आता आपण हे पॅकिंग करून घेऊयात. आणि हे पहा, इथं लावायचं. ही ही अशी बॅग आहे बघा. आतमध्ये याला पूर्णपणे इकडून हे इथे याचे कप्पे दिलेले आहेत आणि सगळं सामान हे त्याच्यामध्ये व्यवस्थित बसणार आहे. पुढून पण हा एक कप्पा आहे बघा मोठा, छान. खूप सारं सामान ह्याच्यामध्ये बसणार आहे. आणि तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवते. त्यानंतर जो आहे ही बॅग अशी, तर खूप मोठी बॅग आहे. आपण पाठीलाही अडकू शकतो अगदी आरामात. त्याच्यामध्ये खूप सारं सामान जाणार. आणि त्याचबरोबर हे स्टँड आहे त्याचं. ही बॅग त्याच्यावर अशी ठेवायची आहे आणि हे जे आहे ते स्टँड आपण इथं हे पहा असं. तर हे बटन आहे त्याला, त्या बटनने जरा जवळ हे बटन आहे, आपण त्याने अशी असं ओढतही नेऊ शकतो. हे पहा, तर इतकी मोठी बॅग आहे ना ह्याच्यावर आणि खूप म्हणजे खूप हे फ्लेक्झिबल आहे, कितीही लांब आपण त्याला नेऊ शकतो. अशा पद्धतीचं स्टँड आहे. त्याला परत असं इथं बटन दिलं, असं खाली जाणार. तर छान आहे बघा, मस्त बॅग भेटली आहे, खूप सुंदर आणि खूप मोठी बॅग आहे. त्यानंतर ही आहे ताडपत्री. तर मी तुम्हाला ताडपत्री थोडी खोलून दाखवते. हे पहा, खूप जाड अशी ताडपत्री आहे, निळा रंग आहे. जवळजवळ ही खूप मोठी ताडपत्री आहे. हे पहा, सगळ्यावर तुम्हाला हा जो आहे तो पीएम विश्वकर्माचा हे दिसतोय, सन्मान सामर्थ्य समृद्धी. खूप लांब लचक आहे, इतकी मोठी आहे. या बाजूने देखील आणि हे पहा या बाजूने देखील खूपच मोठी ताडपत्री आहे. तर ही अशी ताडपत्री बघा, खूप मोठी ताडपत्री आहे. तर व्यवस्थित त्याची घडी वगैरे त्यांनी करून सगळं पॅकिंग व्यवस्थित करून पाठवलेलं आहे. सगळ्याला पिशव्या वगैरे दिलेल्या आहेत. हाय फ्रेंड्स, तर मी अश्विनी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला पीएम विश्वकर्माचा. आपण एक फॉर्म भरलेला होता, तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सरकारी योजना ज्या असतात तर त्या ज्यावेळेस सरकार राबवतं, त्या अंमलात आणतात त्यावेळेस, नाहीतर खरं तर परिस्थिती अशी आहे की योजना येते जाते, लाभ मिळत नाही, म्हणजे फार कमी वशिल्यावर तो लाभ मिळतो, असं बरंचसं काय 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 लोक म्हणतात. तर मला एक सांगायचं, तर ही जी योजना आहे आता मी तुम्हाला पीएम विश्वकर्माचं आपल्याला हे जे किट आलेलं आहे पहा, तर आता हे तुम्हाला ह्या बाजून दिसत असेल, ह्याचं असल्यामुळे पीएम विश्वकर्माचं. तर खूप मोठा असा बॉक्स आलेला होता आणि त्याच्यामध्ये हे सगळं सामान आलं. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सगळं सामान इथे दाखवलेलं आहे. खूप साऱ्या वस्तू मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, खूप सारं सामान त्याच्यामध्ये आलेलं आहे. हे जे आहे तर जे मासेमारीचं जे काही सामान असतं, जाळी बनवायचं, तर ते सामान आता आपल्याला पार्सल आलेलं आहे, तर पोस्टातून ते आलेलं आहे. तर त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. काय झालं, पीएम विश्वकर्मा एक योजना आली होती थोड्या दिवसांपूर्वी. तर खूप सारं गवंडी काम असेल, अजून मासेमारी असेल, पार्लरचं जे काही असेल, पार्लरमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये न्हावी जे काही असतील, कोण म्हणजे जे काही व्यवसाय असतील छोटे छोटे व्यावसायिक, तर त्यांना हे अर्ज करायचे होते. तर बऱ्याच जणांचे हे म्हणजे बऱ्याच लोकांनी त्यावेळेस अर्ज केलेले होते. फारशी योजना काही इतकी म्हणजे जास्त काही त्याचे अर्ज झालेले नाही आहेत. पीएम विश्वकर्माची ही केंद्राची योजना आहे आणि खूप म्हणजे चांगला तिला म्हणजे प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या वस्तू घरपोच मिळालेल्या आहेत. तर कुठल्याही प्रकारचा वशिला नाही, अगदी फॉर्म भरून ह्याचं आपल्यापर्यंत हे आलेलं आहे. तर ऑनलाईन पद्धतीचा हा फॉर्म होता, हा अगदी कोणालाही भरता येईल असा फॉर्म होता. तो फॉर्म भरला, त्याच्यानंतर त्याचं ॲप्रुव्हल होतं ते स्थानिक लेवलला म्हणजे ग्रामपंचायत लेवलला होतं, तिथून ते ॲप्रुव्हल दिले जात होते. पात्र जे काही होते त्यांच्यासाठी ते ॲप्रुव्हल तिथं मिळालेलं आहे. आणि तिथून आपल्याला त्याचे जे काही वरती त्यांचे ऑफिस वगैरे आहे तिथून खूप सारे कॉल येत होते. त्यांचे ट्रेनिंगही असतात, ट्रेनिंगसाठीचे सुद्धा त्यांचं काहीतरी त्यांचं ट्रेनिंग जे घेतात त्यांच्यासाठी काहीतरी शुल्क आहे. तर त्याचा अजून इतकं काही डिटेल्स मला माहीत नाही आहे, पण तेही ट्रेनिंग घेतलं जातं. आणि त्यानंतर त्यांचे असे किट आलेले आहेत. तर सुतार कामासाठीचे ज्या असतील, गवंडी कामासाठीचं, तर त्यांनी गवंडी काम आणि शिलाई काम हे त्याच्यातून वगळलं होतं, कारण खूप सारे फॉर्म हे त्यासाठीच आलेले होते. तर हा जो आता आपण मासेमारीचा जो हे आहे, तर त्याचं हे किट त्यांनी अगदी घरी दिलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं ह्याच्यामध्ये वशिला नाही आणि चांगल्या पद्धतीचं हे किट आपल्यापर्यंत आलेले आहे. तर अशा ज्या शासनाच्या योजना आहेत तर नक्कीच सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा. ही कुठल्याही प्रकारचं इथं आपल्याला हे केलेलं जात नाही. सगळ्या काही गोष्टी ह्यावरून होतात, तर इथं कुठल्याही प्रकारचं हे नाही आहे. तर हे लाभ म्हणजे घेतले पाहिजेत, ह्याचे फॉर्म भरले पाहिजेत. आल्यावर आपल्याला असं वाटतं की ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे, म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काही मिळतंय नाही मिळतंय, म्हणजे अशा खूप साऱ्या योजना आल्या गेल्या हे होतं. पण काही योजना ह्या अशा असतात की आपण आणि सरकारची कामे ही लगेच काही होत नाहीत. तुम्ही आज फॉर्म भरला तुम्हाला लगेच उद्या मिळेल असं कधीच होत नाही. त्यासाठी खूप काही वेळ पाहावं लागतं, त्यानंतर ह्या होत असतात. तर खूप साऱ्या योजना आहेत. आता सध्या जी चालू आहे सौर ऊर्जेचं जे काही आहे त्याबद्दलचे आहे. बऱ्याच अशा योजना आपण सरकारने अंमलात आणलेल्या आहेत. तर त्या योजना आणल्याच्या नंतर आपण त्याचा फॉर्म भरला पाहिजे. तर ही याची प्रोसेस खूप सोपी आहे. PM विश्वकर्माचं रजिस्ट्रेशन चालू आहे की नाही आता सध्या तर नाही आहे, पण ज्या वेळेस कोणाला जर असं किट पाहिजे असेल किंवा जर असं लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी हा फॉर्म भरा. सध्या बांधकाममध्ये खूप सारे रजिस्ट्रेशन चालू आहे. अजून जे काही असतील बऱ्याचशा अशा योजना आहेत का त्याच्यामध्ये, तर त्याचा लाभ सगळ्यांनी निश्चित असं घ्यावा. जी PM किसानची योजना आहे, ज्या केंद्राच्या योजना आहेत त्यांना कुठेही होत नाही, त्यांनी तो सगळ्यांनी तो लाभ घ्यायचा आहे. तर छान असं किट आपल्यापर्यंत आलेलं आहे. आत्तापर्यंत माझी अशी भावना होती की आपल्याला मिळतंय का नाही, कशाला फॉर्म भरायचा, कशाला पैसे घालवायचे, पण खरोखर आज आत्ता आपल्यापर्यंत लाभ आलेला आहे. तर सगळ्यांनी घ्या तो लाभ. काय होतं, आपण म्हणतो पैसे जातात, वेळ जातो, कधी मंजूर होते काय होते काहीच माहीत नाही. तर होतात मंजूर, फक्त थोडंसं संयम ठेवायचा आणि सगळ्यांनी हे अर्ज करा. आता सध्या तर नाही आहेत हे, आता सध्या रजिस्ट्रेशन नाही आहे चालू, झाल्यावर सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. तर अशी ही योजना आहे. तर तुम्हाला किटचं सुद्धा सगळं काही मी व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला भेटूयात पुन्हा, बाय बाय.